सो हॅलो गाईज, तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळीच उठून रेडी झालेलो आहे, कारण की आपल्याला जायचं आहे आत्याला आणायला. तर मस्त सकाळीच रेडी झाल्यावर बाहेर आलो, गाडी बिडी पुसली मस्त एकदम चक, आणि मग निघलो. गाडी बिडी साफ करून लगेच निघलो आत्याला आणायला. तिथं गेल्यानंतर थोडा टाईम होता, मग लगेच आत्याचं आवरून बिवरून मग पुन्हा आलो गावात, कारण की गावामध्ये चालू होता बैलगाडा शर्यत.
ते त्याला हे गुलाबी चमक, कलर कलर चमकतं ते.
त्यासाठी आपण आलो होतो गावामध्ये. तिथं खूप बैल ते आलेले होते, एकदम भारी असे लोकल बैल आणि बैलगाड्या, बैल खूप भारी होते गाईस. तिथं हा एक शंभू नावाचा बैल होता आणि तिथं बैलगाडी काही माणसं सोडत होते, तर बैल बी पळत होते.
मध्ये कुठं?
आणि अशी शर्यत चालू होती एकदम भारी आणि शर्यत जिंकला. मग शर्यत जिंकल्यानंतर आम्हाला मस्त मग आम्हाला मजा आली. मग आम्ही घरी आलो, जेवण बिवण करायला, जेवण बिवण केलं आणि आलो संध्याकाळी आलो शेवटची शर्यत बघायला. तिथं त्यानंतर शेवटची बघायच्या आधी तिथं काही भांडणं झाली होती, लोकांचे गोळा झाले, भांडणं मजा आली तिथं.
लफडा लागले भांडण. बरोबर आहे, खरं आहे. का हो, कॅमेरा कॅमेरा कसं काय खाली दोन्ही उद्या जास्त होत्या.
सो गाईज, तर शेवटचा सामना पाहिला आणि त्याच्यामध्ये ज्या बैलाची जिंकायची शक्यता होती तोच बैल सगळ्यात शेवटला आला गाईज. तर शर्यत जिंकला आणि पुन्हा आम्ही आलो घरी, कारण की आपल्याला थोडं काम होतं, बनवलं होतं, दुकानात काम होता. तर भाऊ काही आला नसता, मग आपण घरी आलो होतो. तर शर्यत जिंकला त्या बैलानं आणि मग आलो घरी. मस्त संध्याकाळी जेवण बिवण केलं सगळ्या पाहुण्यासोबत. हे पाहुणे बसले होते सगळे. आणि आजचा ब्लॉग इथंच संपला गाईज.